धुरखेडा गावातील मुख्य रस्त्यावर सांडपाणी. मुख्य रस्त्याच्या बाजूला असलेल्या विद्युत रोहित्रात शिरले पाणीच पाणी. एखादी अप्रिय घटना घडल्यास याला जबाबदार कोण? ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच असे ग्रामस्थ चर्चा करू लागले. धुरखेडा गावात सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावर गटारी तुंबल्याने मुख्य रस्त्यावर पाणीच पाणी रस्त्याने वाहत असल्याने त्या ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरले आहे. शहादा तालुक्यातील धुरखेडा ग्रामपंचायतीत अपहार झाल्याची चौकशी अहवालात निष्पन्न झाले असून देखील ग्रामसेवक आपली जबाबदारी झटकत असल्याचे भासवत आहे. रस्त्याच्या बाजूला असलेल्या विद्युत रोहित्र याजवळ पाणीच पाणी साचत असल्याने एखादी अप्रिय घटना घडल्यास याला जबाबदार कोण? ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच असाही प्रश्न यातून उपस्थित होत आहे. धुरखेडा ग्रामपंचायतीच्या अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावर गटारीचे तुंबलेले पाणी वाहत असल्याचे चित्र दिसून येत आहे. तरी सुद्धा महाभाग ग्रामसेवक यांनी कोणतीही उपाययोजना त्या ठिकाणी केलेली नाही असे त्यातून दिसून येते. एवढेच काय, ग्रामपंचायतीच्या अपहार प्रकरणी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, सरपंच हे अपहार प्रकरणी दोषी आढळले आहेत. गेल्या पंधरा दिवसापासून ग्रामसेवक सुट्टीवर असल्यावर देखील पंधरा दिवसात कोणतेही काम ग्रामपंचायत अंतर्गत झाले नाही. तरी सुद्धा ग्रामसेवकाने दिनांक बावीस रोजी पाच लाख ऐंशी हजार रुपये ग्रामपंचायतच्या कामासाठी काढल्याचे दिसून आले. ग्रामपंचायतीचे सरपंच, ग्रामसेवक दोषी आढळल्यावर कोणतेही काम न करता परत रक्कम काढल्याचे दिसून येत आहे. गावातील समस्यांवर तोडगा न काढता फक्त कागदपत्रावर दाखवून पैसे लाटण्याचा प्रकार दिसून येत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.